शॉर्टकट. नमस्कार नमस्कार मित्रांनो, Gauriraj7762 या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार.
आपले शेतकरी मित्र आहेत. गाव काय काका तुमचं?
रुई.
रुई. रुई भालगाव म्हणते. बरं, ही शेती कोणाची आहे?
माझ्या.
बरं, किती एकर आहे प्लॉट हा?
एकर 1.5 एकर.
एकर 1.5 एकर आहे.
हां.
बरं, हे जी लागवड तुम्ही जी केली, आता ही कुठला वाण लावलाय तुम्ही?
ते आता त्याला कळतंय, मला काय.
मुलाला माहीत आहे. बरं, आता ही कुठला उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हा माल लावलाय? म्हणजे एखादा सण असेल, कुठला एखादं काय असेल, असं काय डोळ्यासमोर ठेवून, जसं की आता महाशिवरात्र आलेली आहे, तर महाशिवरात्रीला ही फुलं लागतात, बरोबर आहे.
हां. हा.
ही सीझन गाठून तुम्ही केलं, ह्याला लागवड करून किती दिवस झाले?
ह्याला लागवड करून आता महिना झाला.
एक महिना झाला. एक महिन्यामध्ये हे पूर्णपणे हे असं आलेलं आहे, बरोबर आहे.
हा.
हे दोन पद्धतीमध्ये केलंय का? कलर दोन आहेत का?
हां.
हे पलीकडे पिवळा आहे. हे तुम्हाला मार्केट कुठं आहे इथं?
मार्केट सोलापूरच.
सोलापूरला. मग तुम्ही कसं वजनावर जाताय का कसं जातंय हे तुम्हाला?
हां, वजनावर.
वजनावरती जातंय, किलोवरती.
हा.
साधारणतः अंदाजे कसं किलो जातंय तुम्हाला माहीत आहे का?
अहो आता काय भाव 30 रुपये 40 रुपये मग काय पडत नाही.
बरं बरं,
बाईला रोजगार 400 भाडं, पुन्हा ती बेकारायची काय पडलं हो?
400 रुपये बायकाला रोजगार आहे. हा, होय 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 होय. हे खाली काय लावलं तुम्ही ते? हे काळं पॉलिथिन आहे का? हे मल्ची लावलेलं आहे.
मल्चिंग पेपर.
तर आता एकंदरीत जर तुम्ही बघितला तर ह्याच्यासाठी तुम्हाला अंदाजे खर्च किती आलाय, काय आकडा माहीत आहे का थोडाफार?
लाखभर रुपयाच्या पुढं आला.
1 लाख रुपयाच्या पुढे खर्च आला म्हणता तुम्ही.
हा हा हा.
तर ही एवढा सगळा प्लॉट 1-1.5 एकर किंवा एकरभर धरू आपण.
होय.
आता तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती आहे यातून, किती मिळतील असं वाटतंय?
काय आता उद्या पैसे आता पडले काय कळत नाही.
तरी काय पहिला अनुभवानुसार काय कमी जास्ती मार्केट 40 धरलं, 50 धरलं, 30 धरलं, एक अंदाजे?
मार्केट जेव्हा 100च्या 80च्या जवळ जावं तेव्हा परवडतं, नाही तर काय राहत नाही.
बर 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 बर, म्हणजे हां,
भाडं आणि बायाला रोजगार राहते.
बरं बरं बरं. माहिती सांगा मला जरा डिटेलमध्ये.
लक्षाच्या पोराचा नंबर घेऊ आता.
मेहनत केली म्हणायचं, बरोबर आहे. बेड टाकलं.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं, काकाने माहिती सांगितली. तर आता काकाने माहिती सांगितली, पण प्रत्यक्ष ज्यांनी काम करतेत आणि ज्यांनी केलंय हे त्यांची दोन मुलं आहेत, हे त्यांच्याविषयी त्यांच्या तोंडूनच आपण ऐकून घेऊया की ह्या झेंडूच्या फुलाची लागवड करताना ह्यांनी काय केलं किंवा ह्याला आता पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं, खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं आणि आता पुढे मार्केट डोळ्यासमोर ठेवून ह्यातला कुठला उद्देश आहे ते. दादा, हे आता तुम्ही जे हे लावलंय तुम्ही, तर ह्याला पहिलं प्रोसिजर सांगा की कशा पद्धतीनं तुम्ही लागवड केली ह्याची अगोदर.
काय रानाची मेहनत केली, ट्रॅक्टरनं मेहनत केली, बेड टाकलं.
ट्रॅक्टरनं मेहनत केली रानात. बेड म्हणजे हे तुम्ही जी सरी केलंय त्याला बेड टाकलं तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्ही हा
हां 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 टाकलं, हां टाकलं. मल्चिंग पेपर बेसळ भरून मल्चिंग टाकलं, ड्रीप टाकलं.
मच्छी पेपर हा सरा भेसळ म्हणजे भेसळमध्ये काय वापरला आपण?
10 DAP, लिंबूनी.
10-26-26 DAP, लिंबोणी खात.
लिंबूनी हां.
बर, आणि नंतर आपलं शेणखत वगैरे असं काय?
शेणखत.
शेणखत
बर, आता ह्याला पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे?
पहिल्या दिवशी काय 8 तास भिजवलं.
8 तास पहिल्या दिवशी, म्हणजे लावल्यानंतर 8 तास.
हां. हम्म.
म्हणजे तुम्ही रोपं लावलेत का बी लावलंय?
रोप लावले.
रोप लावलं.
रोपं मिळत असेल, हे रोपं लावलेत. तर रोपं लावल्यानंतर पहिल्या दिवशी 8 तास तुम्ही ही दंड भिजवला, माझ्या थोडक्यात ही काय जी बोध केला आहे ती भिजवलेला आहे.
हम्म.
मग आता नंतर आता उन्हाळ्यामध्ये पाण्याची जिकडं तिकडं शॉर्टेज आहे, शेतकऱ्यांना पण पाणी नसतं, विहिरीला बोरला पाणी नसतंय, तर तुम्ही ह्याची व्यवस्था कशी करता आता?
नाही.
ड्रिपच्या नियोजन आम्ही पद्धतीने ड्रिपचं नियोजन केलेलं आहे.
हम्म, हम्म.
बरं, ड्रीपचं नियोजन केलेलं आहे.
हां, म्हणजे हां, ड्रिपचं नियोजन केलं त्यामुळे
साधारणतः ड्रीप किती तास चालवता रोज?
दोन.
2 तास रोज चालितो.
2 तास रोज चालवता. बरं, आता हे उदाहरणार्थ धरलं आपण तर ह्याला तुमचा टोटली खर्च आतापर्यंत किती आला असेल?
50.
50,000.
नाही, लाखाच्या पुढं.
50 ते लाखभर रुपयाच्या.
नाही, 50 हां.
हां,
आता काका म्हणले लाखभर रुपयाच्या, तर एक आपण लाखभर रुपये खर्च धरू, कारण का आज बायकांचा व्यवहार
हम्म. हां,
हा, म्हणजे खुरपण ही वगैरे.
रोजगार जरी धरला तुमचा, काढायचा जरी धरलं
हां हां
रोप हां.
तर तुमचा लाखभर तुम्ही आतापर्यंत केलेला आहे, पण उद्या काढताना पण तुम्हाला खर्च आहेच ना अजून,
हां.
नाही नाही, तसं लांब जाते की.
बरोबर आहे. मग 1 लाखभर रुपये आपण ह्याला लमसम खर्च धरू.
हम्म.
आणि तर तुमचा या ही प्लॉट किती एकरचा आहे?
1.25 एकर.
1.25 एकरचा आहे. तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती आहे यातून?
10 टनाची मुली गेली.
10 टनाच्या पुढे. अंदाजे भाव मार्केटचा काय चालू असतो सध्याच्या परिस्थितीला?
आता 40-50 आहे.